नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी अगदी मस्त लुसलुशीत मऊ आणि दाणेदार रवाळ अशी गव्हाच्या पिठाची आणि गुळाची मिठाई बनवणार आहोत किंवा बर्फी. आता यानंतर एका पातेल्यामध्ये मी एक वाटी गूळ मोजून घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक किसणीने मी किसून घेतलेला आहे, जेणेकरून पाण्यामध्ये गूळ अगदी लवकर असा विरघळला जातो. यासाठी गूळ मी इथं किसून घेतलेला आहे. आता यानंतर याच वाटीने मोजून अगदी पाव वाटी पाणी या गुळामध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने आपण हे गूळ आणि पाणी असं थोडंसं मिक्स करून घेऊया, जेणेकरून गूळ पाण्यामध्ये विरघळला जाईल. त्यानंतर हेच पाणी आपण गॅसवरती एका स्टीलच्या पॅनमध्ये ठेवूया आणि चमच्याने असं सारखं ढवळत सतत असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ पाण्यामध्ये लवकर असा विरघळला जाईल. गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. यानंतर याच्यामध्ये मी अगदी दोन ते चार थेंब इथं व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. हा देखील आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. मिठाईला छान असा फ्लेवर येण्यासाठी मी इथं इसेन्स वापरलेले आहे. यानंतर पुन्हा एकदा आपण हे गुळाचं पाणी छान असं मिक्स करून घेऊया. यानंतर बघू शकता गूळ अगदी पाण्यामध्ये छान असा विरघळला गेलेला आहे. आपल्याला याचा पाक बनवायचा नाहीये, फक्त गूळ पाण्यामध्ये आपण विरघळून घेणार आहोत. आणि यानंतर मी आवडीप्रमाणे याच्यामध्ये घेतलेला आहे फूड कलर, पिवळा कलर मी इथं वापरलेला आहे. तो देखील ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता यानंतर गॅसवरती आपण ठेवूया कढाई आणि या कढाईमध्ये मी टाकलेला आहे अगदीच पाव वाटी खोबऱ्याचा किस. हा मी सुकलेला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्हाला जर ओल्या नारळाचा किस घ्यायचा असेल तर तुम्ही आवडीप्रमाणे तोही घेऊ शकता. आता हा किस आपण अगदी दोन ते तीन मिनटं अगदी मंद आचेवरती छान असा थोडासा भाजून घेऊया, कारण ही मिठाईमध्ये आपण वापरत आहोत आणि खोबऱ्याचा जो किस आहे तो अगदी मोठा जर वापरला तर तो दातामध्ये गुंततो. तर यासाठी आपण खोबऱ्याचा किस असा भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि त्यानंतर खोबऱ्याचा किस एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये मी अगदी दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल देखील आवडीप्रमाणे वापरू शकता. यानंतर याच तुपामध्ये कढईमध्ये मी ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच मापाने त्याच वाटीने मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण न चाळता किंवा न गाळता यामध्ये तुपामध्ये छान असं मंद मध्यम आचेवरती अगदी पाच ते सहा मिनटं किंवा जोपर्यंत खमंग असा वास येत नाही की गव्हाचं पीठ भाजले गेलेलं आहे तोपर्यंत सतत असं ढवळत सतत असं हलवत आपण हे गव्हाचं पीठ अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. जो खोबऱ्याचा किस आपण भाजून घेतला होता तो मिक्सरमध्ये अगदी थोडासा मी बारीक करून घेतलेला आहे, तो देखील याच्यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. गव्हाचे पीठ न चाळता वापरले तर काय होतं की गव्हामधील जे फायबर जे काही घटक असतात ते देखील याच्यामध्ये टिकून राहतात आणि बर्फी किंवा ही जी मिठाई आपण बनवणार आहोत ती देखील अगदी खायला अशी रवाळ दाणेदार लागते. त्यानंतर मी इथं जे आपण गुळाचं पाणी बनवलं होतं किंवा गूळ पाण्यामध्ये जो विरघळून घेतला होता ते पाणी इथं आपण गाळून वापरायचं आहे, कारण गुळामध्ये जो काही कचरा असेल तो निघून जाईल. गाळून पाणी आपण याच्यामध्ये जे कढईमध्ये आपण गव्हाचं पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे याच्यामध्ये आपण हे टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपण सारखं असं याच्यामध्ये जे काही गिठोळ्या आहेत त्या अशा थोड्याशा फोडून घ्यायच्या आहे. गिठोळ्या होता कामा नये. सतत असं हलवत मंद ते मध्यम आचेवरती अगदी थोडंसं बघा जेव्हा मिश्रणाचा थोडासा गोळा व्हायला सुरुवात होते किंवा हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं अगदी बर्फी किंवा मिठाई बनवण्यासाठी जसं आपल्याला मिश्रण पाहिजे अगदी तसं इथं तयार झालेलं आहे. तर मंडळी याच स्टेपवरती आपण काय करणार आहोत की एका ताटामध्ये आपण हे मिश्रण गरम गरम आहे तोच काढून घेणार आहोत. एका ताटामध्ये मी इथं थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे थोडंसं साजूक तूप आपण या ताटाच्या ताटाला एका चमच्याने किंवा हाताच्या साहाय्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने लावून घेऊ शकता. त्यानंतर याच व ताटामध्ये आपण जे कढईमध्ये मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण ह्या ताटामध्ये आपण आता टाकून घेऊया. आणि यानंतर काय करणार आहोत, लगेचच आपण हे मिश्रण गरम आहे तोच चमच्याच्या साहाय्याने असं थोडंसं थापून घेणार आहोत, एकसारखं सपाट करून घेणार आहोत. तुमच्याकडे एखादा चौकोनी आकाराचा याच्यामध्ये स्टीलचं भांडं असेल किंवा पॅन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण हे मिश्रण घेतलं तरीही चालेल. हव्या तशा आकारामध्ये तुम्ही हे मिश्रण घेऊ शकता. मी ताटामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतलंय आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने सर्वत्र असं एकसारखं या भांड्यामध्ये या ताटामध्ये मी पसरवून घेतलेलं आहे. तर इथं पाहू शकता अगदी बर्फीचं हे जे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशा आकारामध्ये आपण हे मिश्रण असं सर्वत्र पसरून पसरून घेतलेलं आहे. आता यानंतर काय करूया की यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे बदामाचे पातळ असे काप करून घ्यायचे आहे आणि यावरती आपण ते थोडेसे फिनिशिंग किंवा डेकोरेशन मिठाईला करण्यासाठी टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही यामध्ये डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकलेला खोबऱ्याचा किस देखील वापरू शकता. तर मी इथं काजूचे म्हणजेच सॉरी बदामाचे पातळ असे काप करून घेतले. या मिठाईवरती मी थोडेसे सर्वत्र असे टाकून घेतलेले आहेत. आता ही मिठाई आपण एक ते दीड तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता किंवा बाहेर देखील ठेवू शकता, फ्रीजच्या बाहेरसुद्धा. आणि थंड झाल्यानंतर पूर्ण आपण ही मिठाई नंतरच कापून घेणार आहोत. तर मंडळी इथं बघू शकता एक ते दीड तास झालेला आहे. ही बर्फी किंवा ही मिठाई अगदी छान अशी सेट झालेली आहे. चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने हव्या तशा आकारामध्ये तुम्ही ही मिठाई कापून घेऊ शकता. मी इथं चौकोनी आकारामध्ये ही मिठाई कापून घेत आहे. तर बघू शकता अतिशय कमी वेळामध्ये अगदी झटपट अशी आपली ही गव्हाच्या पिठाची आणि गूळ वापरून पौष्टिक अशी मिठाई तयार आहे. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये सर्व साहित्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही पण ही अशी मिठाई किंवा ही गव्हाच्या पिठाची बर्फी नक्कीच बनवून बघा. खायला देखील खूपच छान पौष्टिक आहे. सोबतच तुम्ही एकदा जर ही बनवून ठेवली तर पंधरा दिवस ते तीन आठवडे बिलकुल खराब होणार नाही. बघू शकता अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतकी सुंदर छान अशी दाणेदार अशी आपली ही गव्हाच्या पिठाची मिठाई तयार झालेली आहे. या रक्षाबंधनला तुम्ही पण अशी ही मिठाई नक्कीच करून बघा. मंडळी तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.